उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या कारमध्ये आहेत.
बाजूला तुमच्या मागे साहेब.
संपूर्ण जगभरात नावाजली गेलेली इलेक्ट्रिक वाहनांशी संबंधित, इलेक्ट्रिक कारशी संबंधित टेस्ला ही कंपनी एलॉन मस्क यांची कंपनी आहे, जिची महाराष्ट्रामध्ये एंट्री झालेली आहे. आणि आता टेस्लाची ड्राईव्ह करताना आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाहतोय. मुंबईतल्या बीकेसी मध्ये टेस्लाचं हे शोरूम उघडलेलं आहे. आणि आता काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गाडीची सगळी पाहणी केल्यानंतर त्यांच्याच हस्ते या शोरूमचं उद्घाटन झाल्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही टेस्लाची कार चालवत आहेत. टेस्लानं थेट मुंबईमध्ये आता आपलं शोरूम सुरू केल्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या संदर्भात, इलेक्ट्रिक कारच्या संदर्भात एक नवा अध्याय महाराष्ट्रात आणि त्याच अनुषंगानं मुंबईमध्ये सुद्धा सुरू झालेला आहे. काही सुटे भाग सुद्धा.